थोडी वेगळ्या पद्धतीने साखरेची माळ बनवायचा विचार आहे. जस्ट आता आम्ही इथे मंदिरात जाऊन आलो, तुम्हाला पण दाखवते मंदिर. तर हार्ट शेपची साखरेची माळ. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे वीकेंड आणि ॲक्च्युली आम्ही सकाळी म्हणजे दुपार झाली आता आणि रुटीन सकाळचं विकेंडचं, आणि आता आम्ही निघालो आहोत बाहेर. गुढीपाडवा आहे तर गुढीपाडव्याची तयारी आणि काय काय थोडंसं सामान पण घेऊन यायचं होतं तर ते आणायला चाललो आहोत. सियाना शौर्य पण सोबत येत आहेत आणि आवरून झालंय त्यांचं, फक्त आम्ही चेतनची वाट बघतोय, ते येतील आता. माझं पण आवरून झालंय आणि मी लिस्ट काढलेली, कागद कुठे ठेवला मी? आणि यावेळेस भरपूर सारं सामान इंडियन स्टोअरमधनं आणायचं आहे, तर मी म्हणलं लिस्टच काढूया म्हणजे काहीच विसरायला नको. आणि एवढ्या लांब चाललोय तर असं म्हणजे असतंच माझं की लिस्ट काढली तर सोपं जातं. तर इथे आहे माझी लिस्ट, भरपूर सारी मोठी आहे. आणि उद्याचा जो मेनू असणार आहे म्हणजे गुढीपाडव्याचा वगैरे, तर त्यानुसार पण मी सगळी लिस्ट काढलेली आहे. म्हणजे ते सुद्धा सगळं सामान आज घेऊन येता येईल. मुख्यतः आंब्याची पानं किंवा विड्याची पानं आणि कडुनिंब तर इथे मिळत नाही, पण बघूया यावेळेस जर मिळाला तर नक्कीच घेईन. तसं तुमच्याबरोबर शेअर सुद्धा करेन. सो फ्रीजमधल्या तर बऱ्याचशा गोष्टी घेऊन यायच्या आहेत, जसं की भाज्या वगैरे, तर ते तर आणि त्यातलं काहीच ह्याच्यात लिहिलेलं नाही आहे, ते सोडून इतर सगळ्या गोष्टी लिहिल्यात. सो चलो आता निघतोय. चेतन पण इथे आवरून आलेत, फोनवरती आहेत. चेतन निघायचं ना आता लगेचच.
And I made this for mommy.
Thank you. बस पटकन शौर्य, चल.
What are you feeling?
हा Siana बघ कशी बसली आहे आपली आपली.
Where
सियाना स्लिंग घेतलं नाही का? आहे ना? हा दिसलंच नाही मला.
We.
बसा शौर्य.
Okay. Okay, let's play driving car. Beep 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 beep. You know, please knock knock. Who's there?
चला ना चेतन.
चला.
काय झालं?
इथे हे वीड बघ ना, केवढं सिमेंट टाकून केवढं रेझिलियंट आहे, एवढूशा फटीतून वीड आलं बाहेर.
हो, त्याच्यातून तिथे पण आलंय.
हो ना,
ते आत्ताच काढायला लागते ना, तर मग ते खूप मोठं होतं,
तेच. हो, मोठं होतं आणि ते क्रॅक्स पडतात.
आणायला पाहिजे ना आता.
वीड ते
समर चालू झाला की हे सगळं आता भरून जातं. आत्ता इथे तुम्हाला एकदम कोरडं दिसेल, म्हणजे माती दिसेल, कोरडं म्हणण्यापेक्षा एकदम ड्राय अशी माती दिसेल. पण नंतर अजून थोडेच दिवसात जर बघितलं तर सगळं हे भरून जातं गवतानी आणि म्हणजे तण म्हणू शकतो. फुलं छान,
ऑलरेडी आपल्या ग्रासमध्ये तण येतात.
हे फूल किती छान आहे ना, खूपच मस्त आहे. कलर्स बघा ना केवढे छान आलेत फुलाचे. ह्याला मध्यंतरी मी ते पाणी घातलं होतं, इथे पण केवढं छान आलंय. मस्त.
झालं.
छान वाढते.
हे पण छान वाटतंय आता.
प्रत्येक वेळेस इथे नवीन नवीन दुकानं येतात ना, काय काय, एक नंतर एक, एक नंतर एक. जस्ट आता आम्ही इथे मंदिरात जाऊन आलो, तुम्हाला पण दाखवते. मंदिरामध्ये आतमध्ये video काढायला अलाउड नाही आहे, पण बाहेरूनच दाखवते. साईबाबांचं मंदिर आहे आणि प्रसादामध्ये शिरा मिळालाय आणि
हा I think lemon rice आहे.
Lemon rice भात आहे.
Can I try the lemon rice? I want to eat the lemon rice.
तो साऊथ इंडियनला खूप बनवतात, साऊथ इंडियन लोक ना, तसं आहे.
या,
शौर्य, तुला खायचं का शिरा?
I want more.
ये माहिती आहे.
शूज घातले सियाना? मी पकडलंय आणि सियाना खाते. इंडियन ग्रोसरी सगळी घेतली आणि पहिल्यांदा सगळी गाडीत ठेवली आणि मी जास्त आज तिथे फिल्म पण केलं नाही, कारण की तुम्ही बरेच वेळा माझ्या व्हिडिओजमध्ये वगैरे बघताच, आम्ही जेव्हा आपण ग्रोसरी आणायला जातो मी थोडं फार दाखवते कुठलं तरी एक सेक्शन. पण आज ॲक्च्युली एवढी गर्दी होती आणि एवढे मराठी होते ना चेतन.
हो का?
हो, आपण जिथे बिलिंगला वगैरे उभे होतो तर आपल्या पुढचे आणि मागचे सगळेजण मराठीच होते, तर त्यामुळं गर्दी होती.
अरे वा, मस्त.
म्हणजे एकूण सांगायचं, कारण की आता गुढीपाडवा आहे, सगळ्यांच्याच घरी सगळेच तयारी करत असतील. वीकडे मध्ये कसं होतं की एवढा वेळ मिळत नाही आणि कुठे बाहेर जायला पण म्हणजे होतच नाही, ऑफिसच असतं खूप साऱ्या लोकांचं, म्हणून मग वीकेंडलाच सगळे शॉपिंग करतात मोस्टली. तर झाली आमची पण शॉपिंग, आता बघूया उद्या कसं. आणि हा ॲक्च्युली सगळ्यात भारी गोष्ट अशी की आम्हाला मिळालेला आहे कडुनिंबाचा पाला. <laughs> तिथे नव्हता म्हणजे ॲक्च्युली ठेवलेला, पण इन जनरल मी म्हणलं की जिथे बिल करतो आपण तिथे विचारून बघते की आहे का.
हो ना.
तर मी आंब्याची पानं विचारली तर ते म्हणले आमच्याकडे आंब्याची पानं नाही आहेत, पण कडुनिंब आहे, तर तुम्हाला हवा असेल तर देऊ शकतो. मग त्यांनी आम्हाला तिथे कडुनिंबाचा पाला दिला आणि त्याच्यानंतर मग आम्ही देवाला गेलो, कारण की गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे नववर्षाच्या सुरुवातीला आपण जनरली मंदिरात वगैरे जातोच. तर मी म्हटलं उद्या तर आपल्या घरीच गुढी वगैरे उभं राहायची आहे, तर उद्या तर काय जमणार नाही, तर आपण आजच जाऊया देवाला. आणि शेजारीच आहे, तर तिथे एक जे टेम्पल आहे तर ते आहे बालाजी टेम्पल आणि अजून एक टेम्पल आहे ते आहे साईबाबा टेम्पल. तर तिथे गेलो. सिया शौर्यला खूप आवडतं टेम्पलमध्ये जायला, हो ना सिया? शौर्य तुला आवडतं ना?
जय बाप्पा.
And I love I like it too.
तुला पण आवडतं? तर त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना हे दिसत असेल, आमच्या सगळ्यांच्याच कपाळावरती अंगारा लावलाय. सियानाला खायचं होतं इडली सांबार, म्हणून आम्ही आता इथे एक जवळच्या
Saint Idli.
कुठली?
Saint Idli.
Saint नाही, सँट इडली.
तर आम्ही आमच्या इथं, अच्छा, रेस्टॉरंटचं नाव सांगते ते, तर ती जवळच्याच एका रेस्टॉरंटमध्ये आलो आहे, त्याचं नाव आहे San idli.
Sand Sand Idli.
तर इथे चेतननी घेतलं आहे इडली वडा सांबार, म्हणजे मी पण तेच घेतलं आहे, सेम घेतलं आहे. आणि सियानानी घेतलं आहे इडली चटणी सांबार. कसं आहे का? कसं आहे हो चेतन?
मस्त आहे एकदम, खूप फ्रेश आहे यार.
चांगलं आहे. इंडियन स्टोअरला जाऊन आलो आणि सगळं सामान घेऊन आलो. त्याच्यानंतर मी घरी आल्यावर सगळं सामान जे फ्रीजमध्ये, मोस्टली सगळ्या गोष्टी फ्रीजमध्येच ठेवायच्या होत्या, कारण की जास्त करून भाज्याच आणल्या. सो ते सगळं ठेवून घेतलं फ्रीजमध्ये आणि काही होत्या गोष्टी ज्या की मला डब्यामध्ये भरून ठेवायच्या होत्या. तर हे आहे बेसन, जे की उद्या लागेल मला. आणि घरात मैदा बिलकुल संपला होता, तर थोडा तरी मैदा घरात असावा म्हणून मी हा घेऊन आले. तर आता हे बरण्यांमध्ये या भरून ठेवते मी सगळं. आणि मग त्यानंतर मी साखरेची माळ बनवणार आहे, तर त्याचं पण सगळं साहित्य एकत्र करून ठेवलंच आहे मी. तर ते पण तुमच्याबरोबर शेअर करेन. यावेळेस थोडी वेगळ्या पद्धतीने साखरेची माळ बनवायचा विचार आहे, बघूया कशी होते ते, मला माहिती नाही, माझा पण पहिलाच प्रयत्न आहे. बट या ते तर करेनच मी नंतर, तसं शेअर करेन. आणि बाकी उद्या आम्रखंड तर पाहिजेच, पाडवा गुढीपाडवा म्हणजे आम्रखंड पाहिजे, तर त्यासाठी मग दही वगैरे पण बांधून ठेवायचं आहे. आणि थोड्या मी भाज्या पण निवडून ठेवणार आहे उद्याच्या, कारण की आत्ता फ्रेश सगळ्या घेऊन आली आहे, तर उद्या ज्या ज्या लागणार आहेत त्या भाज्या वगैरे सगळं निवडून पण ठेवेन. सो अशी पाडव्याची तयारी मी थोडीशी आधीच करून ठेवणार आहे, म्हणजे आपण सगळेच करतो रादर, तर तेच मी आज तुमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये पण थोडंफार शेअर करेन. साखरेच्या माळा बनवत होते, तर नेहमीच आपण गोलाकार साखरेच्या माळा बनवतो आणि ॲक्च्युली वेगळी वेगळी डिझाईन असते, वेगवेगळे फुलं वगैरे पण बनवतात खूप लोक. तर मी म्हटलं यावेळेस मी हार्ट शेपच्या साखरेच्या माळा बनवणार आहे. आणि हा जो आहे ना तो चॉकलेटचा मोल्ड आहे, घरी चॉकलेट वगैरे बनवायचं असेल तर यूज करू शकतो तो वाला. मी कधी म्हणजे मी आणला आहे पण त्याच्यामध्ये मी आजपर्यंत कधीच चॉकलेट्स वगैरे काही फार बनवलेलं नाही आहे, पण आज उपयोग होतोय त्याचा साखरेची माळ बनवण्यासाठी. तर बघूया कसं होतंय ते. मला एवढंच आहे की ह्याच्यातनं व्यवस्थित असं निघावं ते साखरेची माळ, म्हणजे प्रत्येक जी गाठी आपण बनवणार ती व्यवस्थित ह्याच्यातून अशी निघाली तर ठीक, जर का निघाली नाही तर पूर्ण प्लॅन फ्लॉप होणार आणि मग बघूया दुसरं काहीतरी. मग काय ते आप्याचं पात्र वगैरे यूज करून तर सगळेच लोक करतात, तसं काहीतरी ट्राय करावं लागेल. तर चला आता साखरेचा डबा पण काढलाय एक. आणि ही साखर पांढरी शुभ्र दिसत नाहीये कारण की ही ऑर्गॅनिक साखर आहे, तर त्याचा कलर असाच असतो थोडासा ब्राऊन टाईप. पाक आता झालाय, तर मी ते टेस्ट करून बघितलं वाटीमध्ये. आता हे मी ॲड करते तूप. तूप सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं, असं खुसखुशीत व्हायला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये कलरसुद्धा ॲड करून घेणार आहे मी. आता गॅस बंद करते. कलरमध्ये येलो कलर आणि थोडासा रेड कलर. फास्ट करावं लागतं नाहीतर ऑरेंज कलरच्या करायच्यात गाठी बेसिकली. सो बघू, हां ठीक आहे मला वाटतं आता.
थोडा येलोइशच आहे पण ठीक आहे.
तर कलर करेक्ट करण्याच्या नादात आपला घट्ट नको व्हायला गाठीकडेच. सो तूप लावल्यामुळं कदाचित चिकटणार नाही, म्हणजे चिकटायला नाही पाहिजे आयडियली. आता बघू कसं होतं ते. पण जर का झाल्या तर एवढ्या सुंदर होतील ना, हार्ट शेपच्या दिसायला खूप छान दिसतील. ह्याच्यामध्ये मी केल्याच आहेत हार्ट शेप, पण शिल्लक होता अजून पाक, तर म्हणलं लगेचच या बटर पेपरवर पण अशा घालून घेते. सो कारण की एवढा वेळ नव्हता बाकीच्या इतर गोष्टी सेट करत बसायला. सो अशा केल्या, या पण छानच वाटतात एकदम आपल्या ट्रेडिशनल टाईपच्या गोल गोल. सो त्या पण केलेल्या आहेत आणि ह्या पण केलेल्या आहेत. आता पूर्ण थंड होऊ देत आणि मग त्यानंतर निघतात का बघूया. होप सो निघतील व्यवस्थित. सो आता झालेल्या आहेत या माळा. उद्याचा जो मेनू आहे म्हणजे कुठल्याही सणाच्या दिवशी जो मेनू असणार आहे त्याप्रमाणे मी आधी लिस्ट बनवते. तशा ग्रोसरीज वगैरे सगळं दुकानातून घेऊन येते आणि ज्या काही भाज्या लागणार आहेत त्या मी आधीच निवडून ठेवते. आणि जरी कुठल्या भाज्या फारशा निवडायच्याही नसतील तरीसुद्धा आपलं आल्या लसूण सोलून ठेवायचा किंवा कोथिंबीर धुवून वगैरे व्यवस्थित वाळवून पेपरमध्ये रॅप करून फ्रीजमध्ये ठेवायची, जेणेकरून ते आयत्या वेळेस सगळ्या गोष्टी सोप्या जातील. आणि समजा तुम्ही कुठली कोशिंबीर करणार असाल तर तुम्ही आदल्याच दिवशी ती भाजी म्हणजे समजा काकडी असेल तर ती चिरून ठेवू शकता, गाजर असेल तर ते तुम्ही खिसून ठेवू शकता. आणि छान काचेच्या बाउलमध्ये किंवा डब्यामध्ये जर ठेवलं तर थंड एकदम व्यवस्थित फ्रेश राहतात गोष्टी.
मला तर ह्या सगळ्या गोष्टी करण्याची आधीपासूनच सवय आहे, कारण की एकतर लहान मुलं आहेत घरामध्ये, त्यांचं सगळं बघून, घरचं सगळं आवरून, स्वयंपाक करणं, पूजा आणि आपलं असतंच की सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हाव्या, तर नियमानुसार व्हाव्या, तर तो पण माझा प्रयत्न असतो. तर त्या बरोबर किचनमधल्या पण सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हाव्या यासाठी मग मी आधीपासूनच तयारी करते. मी मटार सोलत होते, खूप दिवसांनी फ्रेश मटार घरी घेऊन आले होते, नाहीतर इथे फ्रोझन मटारच वापरले जातात. पण अनायसे इंडियन स्टोअरमध्ये गेले होते आणि फ्रेश मटार दिसले तर म्हणलं चला घेऊया, तर ते सोलून ठेवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर इथे मी दही बांधून ठेवत होते. तर जेव्हा केव्हा मी श्रीखंड करते, दही पूर्ण तो जो डबा आहे तो पूर्ण मी अख्खा बांधून ठेवते, जेणेकरून जरा श्रीखंड जास्त झालं तरी चालेल, आम्रखंड व्हॉटेवर, थोडंसं जास्त झालं तरी चालतं. आणि ॲक्च्युली दिसताना आपल्याला दिसतं आपण खूप दही बांधून ठेवलं आहे, पण त्याचा जो चक्का आहे तो खूप कमी निघतो, तर म्हणून मग पूर्ण डब्बाभर दही मी लावलं होतं. आता रात्रभर हे असंच ठेवलं की सकाळी एकदम छान असा चक्का रेडी होणार. आज आहे नवीन दिवस आणि काल मी ही साखरेची माळ बनवली होती रात्री, पण तोपर्यंत ती ड्राय झाली नव्हती, तर म्हणून मग कालच्या म्हणजे काल दाखवता नाही आली. सो आज सकाळी व्यवस्थित ही ड्राय पण झाली आहे आणि निघाली पण व्यवस्थित. तर हार्ट शेपची साखरेची माळ अशी मी बनवलेली आहे आणि ती छान झाली पण आहे, सक्सेसफुल झाली आहे. फक्त ड्राय व्हायला बराचसा वेळ लागला. आणि ही आपली साध्या पद्धतीची नेहमीप्रमाणे आपण जशी गोल आकार बनवतो तशी वाली ही साखरेची माळ आहे, अडकली आहे.
I love it.
Okay. आणि ही साखरेची माळ आहे ती साध्या पद्धतीची आपली साखरेची माळ, तर ती सुद्धा छान झालेली आहे, एकदम मस्त दिसते. तर अशा दोन साखरेच्या माळा मी बनवलेल्या होत्या. पण I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल, ज्याच्यामध्ये मी सगळी सणाच्या आधी कशी तयारी करते तर ते सगळ्या गोष्टी शेअर केल्या, जेणेकरून सणाच्या दिवशी घाई गडबड होणार नाही, सगळ्या गोष्टी इझी होतील आणि आरामात तुम्ही सण पण एन्जॉय करू शकाल आणि सगळी कामं पण व्यवस्थित होतील. तर त्याचं नियोजन कसं करते या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. आपला गुढीपाडवा स्पेशल video असणार आहे, तर बघायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
Bye.